माहिती मिळते, इच्छुकांची माहिती त्यांनी मागवली आहे. हे एकंदरीत ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्यावर दबावतंत्र असल्याचं मानलं जातं.
आता हा तो त्यांचा प्रश्न आहे. तिघी प्रश्न आता ते आतापासून इतक्या भानगडी करायला लागले आहेत, मारामाऱ्या करायला लागले आहेत, एकमेकावर आरोप करायला लागलेले आहेत. आता election पर्यंत, निवडणुकीपर्यंत अजून काय होतं हे कोणी सांगू शकणार नाही. राष्ट्रीय पातळीवर जी इंडीची आघाडी झालेली होती तिचे तर 3-3 वाजलेले आहेत. त्याच्यामध्ये एकाचं नाव जाहीर झालं तर सगळे पळून जाणार आहेत, मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि म्हणून या आघाड्या फिगाड्या करून आता आमच्या भारतीय जनता पक्ष मित्रपक्षाच्या पुढे कोणी टिकणार नाही. मोदीजींचं नेतृत्व, त्यांचं नाव, त्यांचं कर्तृत्व आपण सर्व देशभर बघतात, जगभर बघतात. त्यामुळे सर्व जनमत जे आहे ते मोदीजींच्या पाठीशी उभं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा यावेळेला मोदीजींना भरभरून मतं टाकेल.
भूकंप नेमके कधी होणार आहे?
बघा, निवडणुकीच्या आधीच होईल, आपल्याला कळेल अजून काय काय होतं आहे, कुठल्या पक्षात काय काय घडतं आहे म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे एक 15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
कुठल्या?